आपण पाहताय prahaar TV, सत्यमेव व्रतम. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनानंतर त्यांच्या पत्नी Sunetra Pawar यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. त्याआधी राष्ट्रवादी काँग्रेसच्या विधिमंडळ गटनेतेपदी त्यांची निवड करण्यात आली. सगळ्या आमदारांनी एकमतानं त्यांची निवड केली. त्यानंतर आता राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष कोण होणार यावर चर्चा सुरू झाली आहे. त्यावर राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आणि माजी मंत्री manikrao koKate यांनी भाष्य केलंय. दोन्ही राष्ट्रवादीच्या विलिनीकरणावरही ते सविस्तर बोलले. दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसचं विलिनीकरण हा कौटुंबिक विषय आहे. या संदर्भात Sunetra Pawar निर्णय घेतील आणि तो आम्हाला मान्य असेल असं कोकाटे म्हणाले. विलिनीकरणासाठी काय अटी शर्ती आहेत, काय चर्चा झाली याबद्दल आम्हाला माहिती नाही. जोपर्यंत आमची चर्चा होत नाही तोपर्यंत विलिनीकरणावर बोलणं योग्य होणार नाही. या संदर्भात दादांनी वहिनींसोबत विलिनीकरणासोबत चर-, संदर्भात चर्चा केलेली असेल. आम्ही अद्याप वहिनींसोबत चर्चा केलेली नाही. हा निर्णय कौटुंबिक पातळीवर चर्चेअंती होईल. तो निर्णय विधिमंडळाच्या सगळ्या आमदारांना आणि पदाधिकाऱ्यांना मान्य असेल असं कोकाटे म्हणाले. राष्ट्रवादी काँग्रेसच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी प्रफुल्ल पटेल यांची निवड झाल्याचं विधान केंद्रीय मंत्री आणि भाजप नेते पियुष गोयल यांनी केले. त्यानंतर त्यांनी यावरून सारवासारव केली. राष्ट्रवादीसारख्या पक्षाचा अध्यक्ष पाटील व्हावा, पटेल नसावा अशा शब्दात मनसे प्रमुख राज ठाकरे यांनीही त्यांचं मत मांडलं. यावरही manikrao koKate यांनी भाष्य केलं. आमच्या पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष फक्त आणि फक्त सुनेत्रा पवारच होणार, दुसरा तिसरा कुणी होणार नाही. दोन्ही पक्ष एकत्र आले तरीही सुनेत्रा वहिनीच अध्यक्ष राहतील असं manikrao koKate यांनी ठामपणे म्हटलंय. Sunetra Pawar यांच्या राष्ट्रीय अध्यक्षपदासाठी आमदार पदाधिकाऱ्यांच्या स्वाक्षऱ्या घेण्यात आल्या आहेत का असा प्रश्न कोकाटे यांना विचारण्यात आला. त्यावर सह्या होवोत अथवा न होवोत अध्यक्षपदी सुनेत्रा पवारच येणार असं कोकाटे म्हणाले. सुनेत्रा वहिनींचं अजितदादांच्या उत्तराधिकारी असतील, त्याच पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षा असतील, विधिमंडळ पक्षाच्या गटनेत्या असतील आणि पक्षाच्या सर्वेसर्वा देखील असतील असं कोकाटे यांनी ठासून सांगितलंय.